नमस्कार, मी किशोरी. आज आम्ही कलिंगडासाठी इथं बेडवरती मटेरियल टाकणार आहे आणि कलिंगडाची पूर्ण माहिती ना मी तुम्हाला देणार आहे, कारण या अगोदर पण आम्ही कलिंगड लावलेलं होतं आणि आता आम्ही कुठले कुठले मटेरियल जे वापरलेत ना ते तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमधून. तर मी इथं मटेरियलच्या पिशव्या ज्या आहेत ना त्या फोडून घेतल्या आणि मटेरियल कालवायला घेतलं. तर आम्ही मटेरियल कुठलं कुठलं वापरलं होतं ते ते तुम्हाला सांग. सुपला 15-15-15, सिंगल सुपर फॉस्फेट, दाणेदार पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रिएंटची 10 किलोची बॅग असं आम्ही कलिंगडासाठी मटेरियल वापरलेले. आणि हे मटेरियल जे आहे ना इतकं जड आहे की एखाद्या दगडासारखंच ओझं आहे ह्या मटेरियलचं. आणि इथं मी बकेट भरून मटेरियल घेतलेले आणि आता बेडवरती इथं मटेरियल टाकायला चालू केलेलं आहे. अशाच पद्धतीने आम्ही सर्व बेडला मटेरियल अगोदर टाकून घेणार आहे आणि नंतरच मग मल्चिंग पेपर हातर.